धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, बेनारे आणि शकुंतला पुन्हा एकदा सूत्रसंचलनासाठी सज्ज झालेले असतात आणि ते म्हणत असतात की आता सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्सेस झालेले आहेत, आता आपल्या आवडत्या जोडीचा डान्स परफॉर्मन्स आपण पाहणार आहोत, ज्यांना एकमेकांच्या प्रेमाच्या रंगाची चढली लाली, सार्थक आणि आनंदी आली, आता तुमच्या डान्सची वेळ आली असं म्हणून आता सार्थक आणि आनंदीला दोघंही स्टेजवर बोलवतात. त्यांनी केलेल्या त्या पंक्तीचा दोघांनाही खूप आनंद होतो आणि दोघंही आता स्टेजवर जाण्यासाठी सज्ज झालेले असतात. तर रेश्मा मात्र नाक फुलवून बसलेली असते. बाकीचे सगळे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. सार्थक आणि आनंदी स्टेजवर येतात आणि दोघेजणही डान्सला सुरुवात करतात. तर सार्थक आणि आनंदी पूर्ण तयारीनिशी स्टेजवर उतरलेले असतात आणि ते दोघेही सरसुखाची श्रावणी की नाचनावळी वहा या गाण्यावरती डान्स करायला सुरुवात करतात. आता दोघांचे थिरकणारे ते पाय पाहून सगळेजण त्यांच्याकडे पाहतच राहतात आणि दोघांच्या प्रेमाची केमिस्ट्री त्या डान्समधून पूर्ण दिसून येत असते. सार्थक आणि आनंदी तो डान्स करताना अत्यंत खुश असतात आणि आनंदी पण पूर्णपणे सार्थकच्या रंगामध्ये रंगून गेलेली असते. ते पाहून सगळ्या पब्लिकला आता शिट्ट्या वाजवाव्याशा वाटत असतात. सार्थक आणि आनंदी दोघेजणही वेगवेगळ्या प्रकारे डान्सच्या मूव्ज करून सगळ्यांना इम्प्रेस करत असतात. तर इथे दोघांचाही डान्स हा पूर्णपणे रंगतीमध्ये आलेला असतो. त्याच वेळेला त्याचा दोघांचा हा डान्स पाहून मात्र खाली बसलेल्या रेश्माचा तर जळफळाटच होत असतो. तिला सारखी सारखी वृंदा आणि शलाका सावरण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इथे रेश्मा ही चिडूनच त्यांच्याकडे बघत असते आणि तिला राहवत नसतं. त्याच वेळेला आता इथे दोघांचा डान्स परफॉर्मन्स संपलेला असतो. त्याच वेळेला आकांक्षा जोरात टाळ्या वाजवते आणि सुधा पण जोरजोरात ओरडून म्हणते की सुपर्ब सार्थक, एकदम मस्त. आणि त्या दोघांनाही ती लांबूनच पापा देते आणि त्यांच्या गाण्याला दाद देते. त्याच वेळेला इथे आता सार्थक आनंदीचा डान्स झाल्यानंतर सगळेजण उभे राहून जोरजोरात टाळ्या वाजवतात. ते दोघ दोघेही एकमेकांच्या रंगामध्ये पूर्णपणे रंगून गेलेले असतात. तर तेवढ्यातच सगळे उभे राहून टाळ्या वाजवल्यानंतर बेनारे आणि शकू येतात. तेव्हा दोघेजणही हात धरून खाली उतरत असतात. शकुंतला म्हणते की अहो थांबा थांबा, चाललात कुठे? तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की हो, इतका परफॉर्मन्सला दाद आलेली आहे बोलल्यावर दुसरा परफॉर्मन्स पण झालाच पाहिजे, वन्स मोर असे सगळे ओरडायला लागतात. फायनली इथे अंशुमनने स्वतःची सुटका करून घेतलेली असते. दोन्ही हात तो रशीमधून सोडवतो आणि त्यानंतर तोंडाला असलेली पट्टी देखील तो स्वतःच्याच हाताने काढून बाजूला करतो आणि म्हणतो की सार्थक आणि आनंदी, तुम्हाला काय वाटलं की मला इथे डांबून ठेवाल आणि तुमचा लग्न सोहळा व्यवस्थित आणि निर्विघ्नपणे पार पडेल, तर तसं नाही. हा अंशुमन आहे, हा तुमच्या दोघांचं लग्न होऊनच देणार नाही सुखासुखी, असं तो म्हणत असतो आणि स्वतः सुडाच्या भावनेने बाहेर पळत सुटलेला असतो. तेवढ्यातच तिथे आदर्श येतो आणि त्यानंतर सार्थक आणि आनंदीसाठी वन्स मोर आलेला असतो. दोघेही पुन्हा डान्स परफॉर्मन्सला सुरुवात करतात.
त्याच वेळेला आता आनंदी आणि सार्थक त्यांच्याच गाण्यावरती म्हणजेच मन धागा धागा जोडते नवा या गाण्यावरती डान्स करायला सुरुवात करतात आणि त्या गाण्यामुळे सगळेजण अत्यंत भावूक झालेले असतात. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंदीविषयीचा त्रास असतो आणि सगळ्या जणांना आनंदीने सोसलेले भोग आठवतात आणि आनंदीला जो काही त्रास झालेला असतो सार्थकशी लग्न ठरण्याच्या अगोदर तो सगळा त्यांच्या डोळ्यासमोरून जातो. तर इथे आनंदीला होत असलेला तो आनंद, त्याचप्रमाणे आनंदीला मागे झालेलं दुःख आठवून आणि तिचं सुख आठवून मालती आणि अण्णा दोघांचेही डोळे पाणवतात आणि दोघेही आता एकमेकांचे डोळे पुसतात. त्याच वेळेला इथे सार्थक आणि आनंदी यांचा मन धागा धागा जोडते नवा हा गाण्याचा डान्स देखील पूर्ण झालेला असतो आणि दोघेजणही एकमेकांबरोबर खुश असतात. तर इथे लीनाच्या देखील डोळ्यात पाणी येतं आणि शकू देखील त्या दोघांची दृष्ट काढते आणि फायनली डान्स परफॉर्मन्स संपलेला असतो. त्यानंतर आदर्श हा त्याला मारत मारत मागे नेतो. अंशुमन देखील आदर्शवर हात उचलण्याचा प्रयत्न करतो, मात्र तो सफल होत नाही. आदर्श त्याला मागे ढकलतो आणि मागे असलेल्या एका पाईपवर त्याचं डोकं आदळतं आणि तिथल्या तिथे तो बेशुद्ध पडतो. आता आदर्शला काही सुचत नाही की नेमकं काय करावं. तो त्याला एक बुक्की पुन्हा मारायला चाललेला असतो, पण तितक्यातच त्याचे डोळे बंद होतात आणि त्याच वेळेला आदर्शला आता भीती वाटते की नेमका हा गेला की काय आणि याच्यासोबत नेमकं काय झालंय याची भीती त्याला वाटायला लागते आणि अंशुमन तिथे सतत चक्कर येऊन पडलेला असतो. त्यानंतर आदर्श हा सार्थकला भेटतो आणि म्हणतो की एक प्रॉब्लेम झालेला आहे, अंशुमन पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मी त्याला पकडलं आणि त्याला बेदम मारलंय, त्याच्यामध्येच तो चक्कर येऊन बेशुद्ध पडला आहे. डोंट वरी, मी त्याला बांधून ठेवलेला आहे. मला वाटलं की हा गेला की काय, पण तो आहे, शुद्धीत नाहीये एवढंच. तितक्यात त्यांच्या दोघांच्या मागून शलाका धावत येते. तिने दोघांचंही बोलणं ऐकलेले असतं. आता आतमध्ये आल्यावरती अंशुमनच्या तोंडाची पट्टी सार्थक काढायला जाणार, तेवढ्यात आदर्श त्याला थांबवतो आणि थांब म्हणतो, आवाज करेल. त्यावेळेला सार्थक म्हणतो की भाई याला ना आपण पोलिसांच्या तावडीतच दिलं पाहिजे, तेच काही ते करतील. तेव्हा आदर्श म्हणतो की नको, इतकी रिस्क नको घेऊया आपण. याला जर पुन्हा पोलिसांच्या तावडीत दिलं आणि तो काहीतरी चकवा देऊन सुटला तर पुन्हा लग्नात प्रॉब्लेम यायचा, त्यापेक्षा त्याला असंच राहून दे, इथेच बंद राहू दे, मी लक्ष ठेवतो. दोघंही निघून जातात आणि ते अंशुमन डोळे उघडतो, तो नाटक करत असतो. त्याच वेळेला शलाकाने पाहिलेलं असतं. शलाका घाबरून म्हणते की बापरे, हा अंशुमन इथे आहे, याला इथे डांबून ठेवलंय. आणि त्यानंतर ती तिथून पळ काढते आणि अंशुमन मात्र आता पूर्णपणे शुद्धीत असतो. आनंदी तिच्या रूममध्ये येऊन बसलेली असते आणि तिचे विचार सुरू असतात. तितक्यातच सार्थक येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. आनंदी दचकते आणि उभी राहते. सार्थक म्हणतो की अहो हे काय, किती दचकता तुम्ही, प्रत्येक वेळेला काय घाबरता, मीच आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर तसं नाही, तुम्ही अचानक आलात ना आणि आवाज पण दिला नाही म्हणून म्हटलं. तेव्हा सार्थक म्हणतो की अच्छा, आवाज दिला नाही म्हणताय का, ठीक आहे, आता ना तुम्हाला शोधत असताना प्रत्येक वेळेला आनंदी आनंदी असा आवाज करतच सुटतो बघा. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर तसं नाही आहे, तुम्ही पण ना, असं म्हणून ती आता गालातल्या गालात हसते. त्याच वेळेला आता सार्थक तिला म्हणतो की बरं आनंदी, खरंच आज खूप सुंदर दिसताय हा तुम्ही, आणि हो तुम्हाला इतका छान डान्स करता येतो, खूप छान डान्स केलाय तुम्ही. तेव्हा सार्थक कौतुक करत असतो. आनंदी म्हणते की नाही सार्थक सर उगीचच बोलू नका काहीतरी. तेव्हा सार्थक आनंदीला म्हणतो की नाही अहो खरं बोलतोय मी, खरंच तुम्ही खूप छान दिसताय आणि छान डान्सही करताय तुम्ही. असं म्हटल्यावर तिथून आता दोघांचं बोलणं सुरू असताना रोमॅन्टिक बोलण्याच्या मध्येच तिथे शकू आवाज करत येते आणि म्हणते की काय चाललंय काय. तेव्हा आता शकू म्हणते की बरं सार्थक सर ऐकलं का, अजून तुमचं लग्न व्हायचं आहे, लग्न तुमचं उद्या लागणार आहे, त्याच्यामुळे आता या रूममध्ये यायचं नाही हा, चला सार्थक सर आमचे लाडके भाऊजी चला. तेव्हा आदर्श म्हणतो की अगं हो मी फक्त बोलत होतो. तेव्हा ही शकुंतला त्याचा हात धरते आणि म्हणते की चला चला आता तुम्ही या रूमच्या बाहेर चला भाऊजी, असं म्हणून ती त्याला घेऊन जाते. आणि त्यानंतर इथे शलाका धावत पळत त्यांच्याकडे येऊन सांगते की आई मला एक गोष्ट समजली आहे. तेव्हा वृंदा म्हणते की हो मला माहिती आहे, ती आनंदीची आई काही सोनं नाणं घेऊन आली नाही तेच ना. तेव्हा ती म्हणते की अगं तसं नाही, अंशुमन कुठे आहे ते समजलंय मला. तेव्हा लगेच केदार म्हणतो की काय, कुठे आहे अंशुमन? ती म्हणते की अंशुमनला ना इथे हॉलच्या स्टोरेज रूममध्ये ठेवलंय. केदार म्हणतो की तुला कसं समजलंय पण? तेव्हा शलाका सांगते की अरे मगाशी मी सार्थक आणि आदर्श दादाला बोलताना पाहिलं होतं आणि त्यांचा पाठलाग केल्यावरती मला समजलं की तिथे अंशुमनला ठेवले आहे आणि अंशुमनला तिथे डांबून ठेवलंय. हे ऐकल्यावर आता लगेच केदार म्हणतो की बरं मी जाऊन तरी बघतो काय झालंय ते सोडवलं पाहिजे. तेव्हा ती म्हणते की अरे केदार वेडा आहेस का तू, तिथे आदर्श दादा डोळ्यात तेल घालून बसला आहे, अंशुमन कुठे जाऊ नये म्हणून पूर्णपणे लक्ष ठेवू नये आणि तू कशाला तिथे जातोयस. त्यावेळेला आता वृंदा म्हणते की बरोबर आहे शलाकाचं, एक काम करूया आपण, उद्या सगळेजण जेव्हा लग्नाच्या गडबडीत असतील ना तेव्हा काहीतरी त्याला सोडवलं पाहिजे, आता काहीही करून उपयोग नाही, आदर्शाचं पूर्ण लक्ष असणार आहे असं आता वृंदा सांगते. आणि त्याच दिशेने केदार आणि रेश्मा विचार करू लागतात. तर इथे लग्नाचा दिवस उजाडलेला असतो. सार्थक आणि आनंदी दोघेजणही आता तिथे स्टेजवर येतात आणि गुरुजी आता पुढच्या विधींना सुरुवात करणार असतात. सार्थक येऊन बसतो आणि त्यानंतर तिथे आनंदी देखील येते. आनंदीला पाहिल्यावर सार्थक तिच्याकडे पाहतच राहतो. दोन्ही दोघेजणही खूप छान दिसत असतात. दोघांच्याही कपाळाला आता मुंडावळ्या बांधलेल्या असतात आणि सार्थक हा आनंदीच्या जवळ बघतच राहिलेला असतो. आनंदी देखील अगदी न लाजता त्याच्याकडे बघत असते आणि आनंदीच्या नाकाला काहीतरी लागलेलं असतं म्हणून सार्थक ते नीट करत असतो आणि सगळेजण त्यांच्याचकडे पाहत असतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की चला आपण आता पूजेला सुरुवात करूया, हात जोडा आणि सुरुवातीला आचमनाची तयारी करूया. तर तिथे रेश्मा देखील छान डिझायनर साडी घालून आलेली असते. डिझायनर साडी त्याचप्रमाणे पारंपरिक नथ असा छान लुक तिने केलेला असतो आणि तीही त्या लुकमध्ये खूप छान दिसत असते आणि सार्थक आणि आनंदीकडे ती बघत असते. तर इथे सुधाने देखील छान हिरव्या रंगाची साडी नेसलेली असते आणि तीही खूप सुंदर दिसत असते. आणि त्याच वेळेला गुरुजी म्हणतात की आता आपण गणपतीची स्थापना केली आहे आणि त्याच्यासाठी आपण हात जोडूया आणि त्यानंतर आचमन करूया. त्याच वेळेला सगळेजण आता छान पूजेचा आनंद घेत असतात आणि वातावरण अगदी गणपतीच्या पूजेमुळे छान आणि सुंदर आणि प्रसन्न झालेलं असतं.
तर इथे त्या दोघांना अशा पूजाविधी करत पाहताना वृंदाची आणि रेश्माच्या जीवाचं पाणी पाणी होत असतं. गुरुजी म्हणतात की आता देवक आपण स्थापन केलं आहे आणि पुढच्या लग्नाच्या तयारीला सुरुवात करू. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक आनंदी जा, तुम्ही दोघेही तयारी करा आणि आनंदी बाळा तू तुझी साडी बदल. सार्थक आणि आनंदी दोघेही आपापल्या रूममध्ये जातात आणि त्यानंतर आता रेश्माच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग सुरू होतं. ती विचार करते काहीतरी केलंच पाहिजे. आणि त्यानंतर शकू आणि लीना आनंदीला तयार करून घ्यायला जात असतात. तितक्यात तिथे आई येते आणि म्हणते की जरा तुम्ही दोघी या रुखवताचं बघा, आनंदी तोपर्यंत तू तयार हो. आनंदी जात असताना तिथे रेश्मा येते आणि म्हणते की आनंदी मी तुला साडी नेसवण्यासाठी किंवा काही मदत करू का? तेव्हा आनंदी म्हणते की नको, करते ना मी. तेव्हा मग रेश्मा म्हणते की आनंदी खरं तर सॉरी, मला कळतंय की माझं खूप चुकलं आहे, सार्थक आणि तुझं एकमेकांवर खूप प्रेम आहे, मी उगीचच तुमच्या मध्ये मध्ये करत होते आणि नको ते विचार करत होते, जाऊ दे आता सगळं मला समजलंय. आणि आनंदी तुझ्या बाबतीतही मी खूप चुकीचा विचार केला, त्यासाठी सॉरी. आणि खरं तर राजाध्यक्षांची सून तू शोभतेस आता. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की thank you Reshma madam. आणि रेश्मा म्हणते की खरंच तू खूप छान दिसत आहेस आणि मनातलं जे काही असेल ते काढून टाक. आनंदी तयारी करण्यासाठी जाते तेव्हा रेश्मा मागून म्हणते की I hate you आनंदी, माझा खरंच खूप नाईलाज होतोय असं बोलण्यासाठी, पण मला खूप राग येत आहे तुझा. असू दे काही असू दे, सार्थक जरी तुझ्याबरोबर लग्न करत असेल तरी मला काहीही फरक नाही पडणार, कारण मी सार्थकवर खूप प्रेम करते. तर इथे सार्थक हा नवरदेवाचा वेशामध्ये तयार झालेला असतो. त्याने छान गोल्डन रंगाचा कुर्ता घातलेला असतो. त्याचप्रमाणे त्याला आता एक फोन येतो. फोन आल्याबरोबर तो म्हणतो की अरे अंकुश बोल. तेव्हा सार्थक कसा आहेस आणि कसं चाललंय सगळं असं अंकुश विचारतो. तेव्हा सार्थक म्हणतो की हो तू येणार आहेस ना लग्नाला? तेव्हा अंकुश म्हणतो की अरे आम्ही कुठले लग्नाला यायला, मी तर पोलीस स्टेशनमध्ये आहे, आमची ड्युटी असते रे बाबा. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो मला कळतंय, तुम्ही तिथे दिवसरात्र ड्युटी करत असता म्हणून तर इथे आम्ही सगळ्या गोष्टींची मजा घेऊ शकतो, आम्ही सगळे सणवार वगैरे साजरे करू शकतो. तेव्हा अंकुश त्या तो म्हणतो की मला तुझ्या बहिणीबद्दल कळलं, खूप वाईट वाटलं मला, आता ती ठीक आहे ना? तेव्हा अंकुश म्हणतो की हो आता ठीक आहे, आणि कसं आहे ना मला तिच्यासोबतच असावं लागतं रे, नाहीतर अबोली असते, म्हणूनच आम्हाला दोघांना त्यांच्यासोबत राहावं लागतं, म्हणून म्हणून मला यायला मिळत नाही, बाकी मी नंतर येईन नक्की अबोलीला घेऊन. तेव्हा सार्थक म्हणतो की हो नंतर कधीतरी नक्की फेरी मारा, अबोली आणि तू दोघीजणीही नक्की या. तेव्हा अंकुश म्हणतो की हो काळजी करू नकोस, मी एकदा नक्कीच फेरी मारेन आणि एकदा नक्कीच तुझी भेट घेईनच आणि तुला लग्नाच्या खूप शुभेच्छा असं सार्थकला आता अंकुश म्हणतो. आणि त्यानंतर अंकुशला सार्थक म्हणतो की हो भाई तुझी पण काळजी घे, सगळे व्यवस्थित सांभाळ आणि तू सगळं व्यवस्थित सांभाळशील याची मला खात्री आहे. त्याच वेळेला अंकुश म्हणतो की हो चालेल.
चल मी आता ड्युटीवर आहे, आपण नंतर बोलूया, आम्ही नक्की येईन तुझ्याकडे, असं म्हणून तो फोन ठेवतो. तितक्यात तिथे आकांक्षा येते आणि म्हणते की दादा चल, मुहूर्ताची वेळ झालेली आहे आणि दोघेही निघतात. तेव्हा आता रेश्मा म्हणते की अरे केदार काय करतोयस काय तू, आणि तो कुठे आहे अंशुमनचा मित्र, कुठे येतोय तो? तेव्हा केदार त्याला आल्याबरोबर विचारतो की अरे काय करत होतास, किती लेट? तो म्हणतो की साहेब ट्रॅफिक होतं. रेश्मा म्हणते की बाकीचं मरू दे, आता त्याला कामाचंच सांग. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, मी जे काही सांगितले चांगलंच लक्षात आहे ना? तेव्हा तो म्हणतो की हे काम रिस्की आहे, मला खूप टेन्शन येतं आहे. तेव्हा आता रेश्मा त्याला ओरडून म्हणते की त्याचेच तर तुला पैसे देते ना मी, जा गुपचूप काम कर. तेव्हा मग आता केदार त्याला आतमध्ये ढकलतो आणि म्हणतो की जा, ते बघ तिकडे अंशुमन आहे आणि जा लवकर. त्याच वेळेला आता तो आतमध्ये जातो आणि रेश्माला आता टेन्शन यायला लागतं की नेमकं पुढे काय घडणार आहे, हा त्यांच्या प्लॅनिंगनुसार काम करणार आहे की नाही. तर आता पुढच्या भागामध्ये त्याचा मित्र त्याला सोडवायला येतो आणि म्हणतो की चल अंशुमन इथून निघ, लवकर निघ, कोणी बघायच्या आत. तेव्हा अंशुमन म्हणतो की इथे मी पळून जायला आलेलो नाही आहे, इथे मी असा थांबायला आलो आहे ते माझं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी. मी जर इथून पळून गेलो तर माझं चॅलेंज कोण पूर्ण करणार, असं म्हणून आता अंशुमन हा चिडलेला असतो आणि त्याचा मित्र म्हणतो की अरे ते सगळं आपण नंतर बघूया, तू इथून आधी निघ. आणि असं म्हणून आता अंशुमनला तो घेऊन निघत असतो. तर इथे आनंदी सार्थकच्या विवाह सोहळ्यामध्ये युवराज धोंडे पाटील आणि पिंकी दोघेजणही आलेले असतात. आता दोघांना पाहिल्यानंतर आ सार्थक आणि आनंदी खुश असतात. आनंदीशी सार्थक बोलत असताना तिथे युवराज येतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की अरे खुद्द युवराज धोंडे पाटील आज इथे आले आहेत आणि तो आता युवराजला मिठी मारतो. त्यानंतर युवराज म्हणतो की अरे सार्थकचं लग्न आहे, सार्थक आनंदीचा लग्न सोहळा, तर आम्हाला यावंच लागतंय, असं म्हणून ते सगळे आता हसायला लागतात आणि पिंकी देखील खुश असते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.